हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं टाकून घेतलेलं आहे आणि कांदा आणि टमाटा आणि थोडं लसूण हे मी टाकले. हे छान परातलेलं आहे बघा. तर ह्याच्यामध्ये मी मसाले टाकलेत, कांदा मसाला टाकला आहे, थोडी धना पावडर टाकली, थोडी हळद टाकलेली आहे. तर आता हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे तेलावर. अगदी झटपट थोडक्यामध्ये ही रेसिपी मी तुम्हाला दाखवते. हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर इथे मी चवळी बघा, ही चवळी छान बारीक चिरून घेतलेली आहे. ती चवळी आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया आणि हे एकदा परत आपल्याला छान हलवून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, पुढचं हे प्रोसेस तुम्हाला दाखवायचं होतं, टमाटा वगैरे मी टाकताच्या वेळेस, पण त्यावेळेस माझी लाईट गेली होती, अंधार होता. चवीनुसार बघा मी मीठ टाकून घेतले. त्याच्यानंतर मी एकदा परत एकदा भाजी आपली हलवून घेते ही. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान आपली भाजी बघा हलवून झालेली आहे ही. तर ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची, फास्ट गॅस नाही करायचा, मीडियम घास गॅस ठेवायचा आहे. आणि ह्याच्यावर ह्या ताटावर मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेते, जेणेकरून आपली भाजी खाली लागणार नाही, वाफेवर छान शिजती. तर मध्ये मध्ये भाजी आपली चेक करायची. पाहू शकता एकदा परत आपल्याला मध्ये हलवून घ्यायची भाजी. चवळीची भाजी खूप छान होती, नक्की ट्राय करा. थोडंसं मी त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे बघा ताटावरचं, आणि एकदा परत हलवून घेते मी ही भाजी. थोडी कच्ची आहे आपली भाजी बघा, अजून दोन मिनटं आपल्याला ही झाकण ठेवून परत ठेवायचे. ह्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट टाकते, दुसरं काय वाटण मी टाकलं नाही, फक्त दाण्याचा कूट टाकणार आहे. त्याने पण आपली भाजी खूप छान होती. पाहू शकता तीन चमचे मी दाण्याचा कूट टाकला आहे आणि ही भाजी एकदा मी परत हलवून घेते छान. हलवून झाल्याच्या नंतर ह्याच्यावर थोडी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची.
कोथिंबीर टाकल्याच्या नंतर परत एकदा मी भाजी हलवून घेते बघा. भाजी हलवल्याच्या नंतर आपल्याला परत दोन मिनटं झाकण ह्याच्यावर ठेवून घ्यायचे. तर परत चेक करूया आपली भाजी झाली आहे का मैत्रिणींनो. खूपच छान लागते, नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता आपली भाजी ही शिजलेली आहे. कोणाला कोणाला आवडली नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी एका बाउलमध्ये ही भाजी काढून दाखवते तुम्हाला बघा. टिफिनसाठी खूपच छान आणि डाळ भातासोबत तोंडी लावायला पण खूप टेस्टी लागते. तर पाहू शकता मैत्रिणींनो, भाजी आपली रेडी आहे. कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.